नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A K Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवी स्कॉलरशीप परीक्षा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा पेपर क्रमांक एक, विषय प्रथम भाषा व गणित पेपर पाहणार आहोत. हा पेपर एकूण एकशे पन्नास गुणांसाठी आहे. वेळ दीड तास आहे. विद्यार्थ्यांनी व्हिडिओ स्टॉप करून दिलेल्या सूचनांचं काळजीपूर्वक वाचन करायचं आहे. या प्रश्नपत्रिकेत दोन विभाग आहेत. विभाग एकमध्ये प्रश्न क्रमांक एक ते पंचवीस मराठी विषयाचे प्रश्न आहेत आणि प्रश्न क्रमांक सव्वीस ते पंच्याहत्तर गणित विषयाचे प्रश्न आहेत. विभाग एक मराठी विषयाचे प्रश्न पहा. त्यातील पहिला प्रश्न एक, संस्कृत शब्दातील अनुस्वाराचा उच्चार कोणत्या वर्णासारखा होतो? तर व. पुढीलपैकी संधी विग्रह व संधी यातील चुकीचा पर्याय निवडा. पर्याय क्रमांक दोन उत्तर आहे मह अधिक ऋषी, महर्षी. यानंतर तिसरा प्रश्न पहा. सभोवार गवत फुलांचा ताटवा पसरला होता या वाक्यात आलेल्या क्रिया विशेषणाचा प्रकार ओळखायचा आहे. उत्तर पर्याय क्रमांक चार आहे स्थलवाचक. चौथा प्रश्न पहा. पुढीलपैकी अचूक विरुद्धलिंगी जोडी ओळखा. दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत. शक्तिमान, शक्तिमती आणि तनय, तनय तनया. प्रश्न क्रमांक पाच, पुढीलपैकी निश्चितपणे एकवचनी नाम कोणते? दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत. पर्याय क्रमांक दोन आणि तीन, वांगे, गाडगे. प्रश्न क्रमांक सहा पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. यानंतर प्रश्न क्रमांक सहा पहा. पुढील पेजवर सहावा प्रश्न आहे. जादूगाराने लोकांना जादूचे प्रयोग दाखवले या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा कारकार्थ कोणता? पर्याय दिलेले आहेत कर्म, संप्रदान, संबंध, कर्ता. उत्तर पर्याय क्रमांक एक कर्म. प्रश्न क्रमांक सात, दिलेल्या वाक्यात एकूण किती विरामचिन्हे येतील? वाक्य पहा. अण्णा हसतच म्हणाले, विठ्ठला गोरगरिबांची पोट तिडकीची भाषा, त्यांचं जीवनमान, तिथली वास्तवता मी झोपडीत राहूनच लिहू शकेन. पर्याय दोन आणि तीन आहे. प्रश्न क्रमांक आठ, दुराग्रह ठाऊक असल्यामुळे मतभेदांचे अवघड विषय बहुधा आपण शिताफीने शिताफीने टाळतो या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ ओळखा. उत्तर पर्याय क्रमांक दोन स्वार्थ. प्रश्न क्रमांक नऊ, पुढीलपैकी कोणत्या पर्यायातील सामासिक शब्द तत्पुरुष समासाचा नाही? उत्तर पर्याय क्रमांक एक यथाकाल. प्रश्न क्रमांक दहा, खेळाडू मैदानावर रांगेत बसले या वाक्याचा प्रयोग ओळखा. उत्तर पर्याय क्रमांक दोन अकर्मक कर्तरी प्रयोग.
विद्यार्थ्यांनी व्यवस्थित व्हिडिओ स्टॉप करून सर्व प्रश्नांचा सराव करायचा आहे. सर्व पर्यायांचं वाचन करा. यानंतर प्रश्न क्रमांक अकरा पाहूया आपण. पुढील काव्यपंक्तीमधील अलंकार ओळखा. दावी न गर्व विभवे गुण हे पराचे, खगाग्र तुल्य विषमवृत्त हे भल्याचे. उत्तर पर्याय क्रमांक एक आणि तीन आहे यमक उपमा. प्रश्न क्रमांक बारा, पुढीलपैकी कोणता काव्यसंग्रह मंगेश पाडगावकर यांनी लिहिलेला नाही? उत्तर पर्याय क्रमांक चार बाहुल्या, कारण का जिप्सी, छोरी, मीरा हे मंगेश पाडगावकरांनी काव्यसंग्रह लिहिलेले आहेत. प्रश्न क्रमांक तेरा, टोपण नाव व त्यांचे पूर्ण नाव यातील चुकीची जोडी असणारा पर्याय निवडा. पर्याय क्रमांक तीन उत्तर आहे दिवाकर धोंडो वासुदेव गद्रे ही चुकीची जोडी आहे. बी नारायण मुरलीधर गुप्ते बरोबर आहे. माधवानुज काशीनाथ हरी मोडक ही सुद्धा जोडी बरोबर आहे आणि केशवकुमारांची सुद्धा जोडी बरोबर आहे. प्रश्न क्रमांक चौदा ते सोळासाठी सूचना दिलेली आहे. खालील कविता काळजीपूर्वक वाचा व त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांची उत्तरे सोडवायची आहेत. कविता फास्ट होत असेल तर व्हिडिओ स्टॉप करून कवितेचं वाचन करा. त्यातील चौदा प्रश्न पहा. कवयित्रीने मन खिन्न का झाले आहे? पर्याय फुले कोमजल्यामुळे, तारुण्य संपल्यामुळे, बालपण संपल्यामुळे. उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे बालपण संपल्यामुळे. यानंतर प्रश्न क्रमांक पंधरा आहे. पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा शब्द कवितेत आला नाही? पर्याय एक जलधी हा कवितेत शब्द आलेला नाही. प्रश्न क्रमांक सोळा, कवितेतील वर्णनानुसार विशेषण व विशेष्य यातील चुकीची जोडी ओळखा. उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे मुग्ध निरागस. यानंतर प्रश्न क्रमांक सतरा ते एकोणीससाठी सूचना आहे. पुढील सुसंगत वाक्याचा परिच्छेद अर्थपूर्ण होण्यासाठी योग्य पर्यायांची निवड करा. त्यातील प्रश्न क्रमांक सतरा पहा काय आहे. हे एक सुगंधित फूल आहे. परिच्छेदचं वाचन करायचं आहे. पर्याय दिलेले आहेत गुलाब, पारिजातक, केवडा, निशिगंध. तर उत्तर पर्याय क्रमांक चार आहे निशिगंध. अठरा प्रश्न, हिरव्यागार छडीवर ही फुले हारीनी येतात. यानंतर प्रश्न क्रमांक एकोणीस आहे. या फुलाला टिंबटिंब असेही म्हणतात. म्हणजे जे निशिगंधाचं फूल आहे त्याला काय म्हणतात ते लिहायचं आहे. पर्याय दिलेले आहेत राजश्री, प्राजक्त, केतकी, गुलछडी. तर उत्तर पर्याय क्रमांक चार आहे गुलछडी. प्रश्न क्रमांक वीस पहा पुढील पेजवरती आहे.
पुढीलपैकी वेगळ्या अर्थाचा शब्द पर्यायातून निवडा. पर्याय दिलेले आहेत अडचण, पेच, संकल्प, संकट. उत्तर पर्याय क्रमांक तीन संकल्प. प्रश्न क्रमांक एकवीस, पुढीलपैकी अशुद्ध शब्द निवडा. उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे प्रदीप्त. प्रश्न क्रमांक बावीस, अन्यायी माणूस या अर्थाचा योग्य अलंकारिक शब्द ओळखा. उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे घाशीराम कोतवाल. प्रश्न क्रमांक तेवीस, पुढील अनेक शब्दांबद्दल योग्य शब्द निवडा. समजूत काढून भांडण मिटवण्यासाठी केलेली मध्यस्थी. पर्याय दिलेले आहेत चार, त्यातील पहिला पर्याय पहा शेजारधर्म, दुसरा वाक्पटुत्व, मुक्ताफळे आणि चार शिष्टाई. तर उत्तर पर्याय क्रमांक चार आहे शिष्टाई. प्रश्न क्रमांक चोवीस, पुढीलपैकी कोणत्या म्हणीचा अर्थ चुकीचा आहे? पर्याय क्रमांक एक उत्तर आहे नालासाठी घोडा मेला. तेच तेच घडत असल्यास काहीच दुःख होत नाही. पर्याय क्रमांक दोन, तीन आणि चार चोवीसचे हे बरोबर आहेत. आपल्याला चुकीचा अर्थ ओळखायला सांगितल्यामुळे पर्याय क्रमांक एक उत्तर आहे. यानंतर प्रश्न क्रमांक पंचवीस, पुढीलपैकी कोणता शब्द तद्भव नाही? दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत. एक पर्याय गुढी आणि चौथा पर्याय मेहनत. दोन पर्याय उत्तर लिहिताना विद्यार्थ्यांनी दोन्हीही पर्याय गोल करायचे आहेत. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका मराठी विषयाची पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा.